Solapur ते अक्कलकोट जाणाऱ्या महामार्गावरील श्री लक्ष्मी मंदिर येथील चौकात वाढते अपघात रोखण्यासाठी त्या चौकात त्वरित गतिरोधक व सिग्नल लाईट बसवावे, अन्यथा महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सोलापूर महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज 21 डिसेंबर 2023 गुरुवारपासून आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा राष्ट्रीय महामार्ग प्रबंधक सोलापूर विभाग यांना दिला आहे. प्रधानमंत्री राष्ट्रीय महामार्ग योजनेअंतर्गत तयार झालेल्या सोलापूर ते अक्कलकोट महामार्गावर गांधीनगर जुना अक्कलकोट नाकापासून सोलापूर व यशवंत सूतमिलपर्यंत उड्डाणपूल बांधण्यात आले. या उड्डाणपुलामुळे आणि 6 पदरी रस्त्यामुळे जड वाहतूक, प्रवासी वाहतूक, ST बस, दुचाकी वाहने हे अतिवेगाने शहरात वाहतूक करतात. यामध्ये ब्रिज संपल्या संपल्या सोलापूरच्या येणाऱ्या रस्त्याच्या उजव्या बाजूला कामगार व कारखानदार व लोकवस्ती आहे व डाव्या बाजूला शाळा, कॉलेज, 7 ते 8 लाख लोकांची वस्ती, विडी यंत्रमाग कारखाने अशा अनेक प्रकारची लोकवस्ती व संस्था आहेत. त्यामुळे वाहतूक व पादचाऱ्यांची मोठी रेलचेल आहे. सदर रस्ता उद्घाटन झाल्यापासून असंख्य अपघात होऊन अनेक निष्पाप लोकांना जीव गमवावे लागले. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी, राष्ट्रीय महामार्ग अधिकारी, परिवहन मंत्री, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री, पोलीस आयुक्त सोलापूर यांना निवेदन देण्यात आले. परंतु अपघातमुक्तीसाठी कुठलेही ठोस उपाय केला गेला नाही. म्हणून शिवसेना ठाकरे गट प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने अंतिम इशारा देण्यात येतो की 20 डिसेंबरच्या आत अपघातमुक्त योग्य उपाय होईपर्यंत गतिरोधक व सिग्नल लाईट बसवावे, अन्यथा 21 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनामुळे होणाऱ्या परिणामांची संपूर्ण जबाबदारी शासन व प्रशासन यांची राहील, याची नोंद घ्यावी असे पत्रकात नोंद केले आहे. त्याचबरोबर या आमरण उपोषणाच्या आंदोलनात सर्व विडी कामगार, यंत्रमाग कामगार व असंघटित कामगार, नागरिक बंधू भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. विद्यार्थी विद्यार्थिनी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन विष्णू कारमपुरी यांनी केले आहे.
जय महाराष्ट्र. सोलापुरातील राष्ट्रीय महामार्ग असलेला सोलापूर ते अक्कलकोट या महामार्गावर जो ब्रिज बांधला गेला, कोंडानगरपासून MIDC कोंडानगरपासून अक्कलकोट नाका, जुना नाका, लक्ष्मी मंदिर, श्री लक्ष्मी मंदिरपर्यंत जो ब्रिज बांधला गेला, त्या ब्रिज बांधल्यानंतर जो लक्ष्मी मंदिरपाशी जो वहिवाटीचा रस्ता आहे, इकडं कर्णिकनगर आणि त्या ठिकाणी गांधीनगर या बाजूला असा असता, या रस्त्यावर चौरस्ता होतो, पण त्याच्या नियोजनामध्ये ते विषय न घेतल्यामुळे किंवा तिथं चौक करावा असा विषय न घेतल्यामुळे अनेक जीवांना, आपले गरिबांना, विद्यार्थ्यांना, मुलांना, मुलींना, अनेक लोकांना, कामगारांना जीव गमवावा लागला. त्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र कामगार सेना व शिवसेना प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने अनेक वेळा आंदोलनं केले, पोलीस आयुक्तांना भेटलं, राष्ट्रीय महामार्ग अधिकारी कदम साहेब, पांडे साहेबांना भेटून या बाबतीत लवकर तुम्ही काहीतरी व्यवस्था करा, ब्रिज बांधा किंवा अंडरग्राऊंड पूल बनवा, अशा प्रकारचं आम्ही या ठिकाणी मागणी केली होती. त्याप्रमाणे त्यांनी पूर्ण काम करतो, म्हणजे ते आम्ही त्या ठिकाणी चौरस्त्यासारखं आम्ही ते स्वरूप आणून ब्रिज बांधण्याचा आम्ही प्रयत्न करतो, अशा प्रकारचं त्यावेळेला आश्वासन दिलं गेलं. त्या गोष्टीला जवळजवळ 6-7 महिने होऊन गेले, पण आत्ता अद्याप त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा ब्रिज वा किंवा ॲक्सिडेंट होऊन अशा प्रकारची गोष्ट घडलेली नाही. परंतु या ठिकाणी आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. कदम साहेब तर फोन उचलत नाहीत आणि ते नेहमी दौऱ्यावर असतात. पांडेसाहेब फोन उचललेत, येमूल साहेब फोन उचललेत, त्यांनी म्हणलं आम्ही त्याच कामासाठी आलेलो आहे. मी म्हणतो की आपण ब्रिज मंजुरी होऊ नये येईपर्यंत तरी आम्हाला वाचवा. एक तर ब्रिज बांधण्या अगोदर बॅरिगेट लागले होते. एका सामाजिक कार्यकर्त्यांनी निदान बॅरिगेट लावा, लावलेला बॅरिगेट काढून टाका अशा प्रकारची मागणी करून बॅरिगेट काढलं आणि परत त्या ठिकाणी अपघाताला आमंत्रणाची परिस्थिती निर्माण झाली. पण आमचं म्हणणं आहे तिथं त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवा, सिग्नल लाईट लावा. यासाठी मी दर आठवड्याला एक दिवस या ठिकाणी येऊन पाठपुरावा करत आहे. पण यांचा मी वरती पाठवलं, ते क्युरी आलं आहे. अशा प्रकारे वारंवार या कार्यालयामधील अधिकारी त्या ठिकाणी कर्मचारी उत्तर देतात. हे उत्तर लोकांचा जीव घेण्याचं उत्तर आहे. हे समाधान लोकांचे जीव जाण्याचे समाधान आहे. सध्या सगळीकडे लग्नसराई, विविध सण येत आहेत, सार्वजनिक सण येत आहेत, संक्रांती येत आहे, अनेक दिवाळी दसरा होऊन गेलं, मग अनेकांना ॲक्सिडेंट झाले. दररोज एक ना एक ॲक्सिडेंट त्या ठिकाणी छोटा मोठा ॲक्सिडेंट होतो. म्हणून मी महाराष्ट्र कामगार सेना प्रदेश अध्यक्ष म्हणून व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा महानगरपालिका प्रमुख म्हणून जाहीर करतो, बुधवारपर्यंत जरी त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर किंवा का कोणतं पद स्पीड ब्रेकर आणि त्याचबरोबर सिग्नल नाही बसवलं तर गुरुवारी सकाळी 8 दिवसा म्हणजे गुरुवारी सकाळी आमरण उपोषणाला त्या चौकात बसणार आहे असं जाहीर करतो. ताबडतोब याचा या इशारा देतो आणि या इशाऱ्याला तुम्ही नाही जुमानलं तर जे काय परिस्थिती निर्माण होईल आणि त्या दिवसापासून जे ॲक्सिडेंट होतील त्या संपूर्ण जबाबदारी या राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांचा राहील. आणि तरी आपण ताबडतोब स्पीड ब्रेकर आणि त्या ठिकाणी सिग्नल लाईट बसवा असं या ठिकाणी मी आवाहन करतो आणि सर्व नागरिकांना विनंती करतो की येणाऱ्या गुरुवारी मी जो आमरण उपोषण त्या ठिकाणी चौकात करणार लक्ष्मी मंदिरपाशी, त्या आंदोलनात सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.